डबा येणं.
ऊन झालं मालक. ऊनच लय आलं, लय ऊन आहे हो येड्यावाने.
काय कर? हो ना, लय गरम राहिलं. बसा थोडं मग.
नाही, हे टाकून येते एवढं.
बसा ना. अहो मी मालक आहे, मी सांगू राहिलो गरमाटात काय आलं एवढं? परत चक्कर करीन. हा, बसून घ्या थोडं.
हा. बसायला पण मग ते मिस्त्री लोक आले पण त्यांच्या हातात.
पाणी गिणी प्या.
हो, ते मिस्त्री लोक आले, त्यांच्या हाताखाली द्यावं लागेल ना मला.
बसा इथं.
येता.
मग इथं बसा माझ्या.
नाही, बस तिथंच. काय झालं?
ते जमीन पालथं घाला ना, कपडे खराब होईल.
काय झालं, मला टाइम झाला ना आज. आणि काल लय बोलले ते मिस्त्री मला.
काय म्हणे?
ते तुम्ही आज टाइमवर येत नाही, काही नाही.
हा, मग आता त्यांच्याकडे कामाला म्हणलं मी काय बोलणार? मी त्यांना उक्त दिलं ना.
मग मला तुमच्याकडून घ्या ना तुम्ही कामाला.
माझ्या कोण?
हा, ठेकेदाराची बाहेर राहते ना.
मला गण का बायाची गरज कामाची, पण ह्या अशा कामाची नाही.
मग?
आज बायको आहे ना, डिलिव्हरीला जायला बाई.
आणि मग?
तर मग ती येत नाही आता 6-7 महिने.
अहो, मी तुम्हाला कामाचं बोल राहिले, तुम्ही दुसरंच बोल राहिले.
अहो मग मला कामासाठीच लागत बाई.
कामासाठी म्हणजे?
अहो माझं पुरं काम करतं रात्रंदिवस.
अहो मालक, मी
आज समजा 5-6 महिने ठेवूनच घेईल तुम्हाला.
बाईट व्हायची असं?
हा.
होय, काय बोल राहिले मला तुम्ही असं?
म्हणजे?
अहो, मी फक्त हे काम करते, मजुरी करते मी.
ऐका ना, तुम्हाला दिवसाचे अलग पैसे देईन आणि रात्रीचे अलग देईन ना.
दिवसाच्या अलग, रात्रीच्या अलग.
हा, मग तुम्हाला बिन घर सोडून माझ्याजवळ यायचं म्हणलं पैसे द्यावाच लागेल ना.
घर सोडून?
मग?
अहो नाही, मला घर आहे, बारीक बारीक पोर आहे माझे दोन तीन.
अहो 5-6 महिन्याची तर गोष्ट आहे. मला तुम्हाला कुठं लय कायमचं ठेवून घ्यायचं आहे? मला थोडी बायको करायची तुम्हाला.
नाही हो, बायकोचं मी पण नाही म्हणत का तुम्ही मोठे लोक आहे, तुमचं काय.
मग नाही नाही, तसं नाही, पण मग 5-6 महिन्यासाठी राहा ना माझ्याजवळ.
अहो मालक, मी काय म्हणते, मिस्त्री कसे ताण देते ना बायाला, म्हणून मग मी काय म्हणते, मला तुमच्याकडून घ्या, तुमच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये घ्या, तुमचे जिथं काम असेल तिथे या जाईन.
अहो अहो माझ्याकडून कसं काय घेऊ मी? माझं घरचं काम आहे ना, मी काय तिथं बिल्डर दिसतो का तुम्हाला?
तुम्ही ठेकेदार आहे ना?
आता हे पण मग आम्हाला एवढं काम जर झाले असते, लोक काय लावले असते? आम्ही ठेकेदार कळतो का तुम्हाला?
अहो
आम्ही माणसं कामाला लावून काम करून घेतो. आता तुम्हाला एकटी बाई माझ्याजवळ कसं काय ठेवू मी?
अहो तसं नाही म्हणत मी, तुमच्या जवळ नाही.
मग?
तुम्हाला तुमचं जिथं काम चालू असलं का तेव्हा मला फोन करीत जा, मी येत जाईन.
आता मग मी सांगू राहिलो तुम्हाला का 6 महिने डायरेक्ट बंगल्यावरच राहणार आपल्या इथं. काय उन्हात आणायची विटा उचलीत बसता तुम्ही.
अहो, तुम्ही मोठे, तुमचं आणि आमचं कसं जमन?
अहो मोठ्याचं नाही, मला बाई पाहिजे कामाला आणि तुम्हाला कामाची गरज आहे का नाही? पैशाची गरज आहे का नाही?
हा.
मग तुम्हाला हे काम केल्यापेक्षा तिथं चांगलं नाही का बंगल्यावर?
बंगल्यावर येईल मी,
हा, याच्यापेक्षा तुम्हाला दुप्पट पैसे देईन ना.
पण मग बंगल्यावर तुमची बायको नाही, मी एकटी कसं काय येऊ?
आणि त्याला काय होत तरी? एवढा मोठा बंगला आहे, मी माझ्या बेडमध्ये राहीन, तुम्ही राहा बेडरूममध्ये तिच्या. आम्ही दोघांचे अलग अलग आहे ना.
हा का?
हा.
इच्छा आहे का?
मी माझ्या बेडरूम मध्ये झोपन, तुम्ही तिच्या बेडरूम मध्ये झोपा.
नाही हो, मला काय, आम्ही गरीब लोक आहे, आम्हाला मोठ्या घराची सवय नाही.
अहो गरीबन मोठ्यात काय, आता मी सांगू राहिलो ना तुम्हाला स्वतः.
मी पत्र्याच्या घरात राहते.
ऐका.
तुमचा एवढा मोठा बंगला पाहून तुमच्याकडे एवढे कुत्रे आणि ते आणि मला तर किती कमी वाटत.
मी असलो काय तुम्हाला घाबराच काय कारण नाही. अहो मी मालक आहे, मी तुम्हाला सांगू राहिलो की तुम्ही तिच्या बेडरूम मध्ये का झोपायचं, का लेडीजचं आहे, तुम्हाला रात्रीचे नाईटचे कपडे गिपडे जे चेंज करायचे असले तर साडी तुम्हाला जे पसंत पडेल ते वापरा ना तिचं.
हो हो, काय बोललो?
बिंदास झोपायचं तिच्या रूम मध्ये. मग तयार असन तर पहा, मग लगेच चालू मध्ये.
हा, लगेच?
तुम्हाला दाखवतो ना माझं केवढं आहे मध्ये.
काय घेऊन आहे?
मध्ये जाऊ दाखवावं लागेल ना माझं तिचं.
आणि कुठं जायचं आता?
आपल्या मध्ये रूम मध्ये.
कुठं रूम आहे तुमची?
आता ये ना एक साईडला.
अहो, या तर तुम्ही दुसऱ्याला राहायला दिले ना, तुमचा बंगला तिकडे आहे.
पण चला ना, तुम्ही तयार असाल तर.
मोकळायचे काय त्या?
हा, थोडा वेळ दाखवून आणतो ना तुम्हाला.
पण मग मिस्तर याच टाइम झाला आता.
लगेच निघणार आहे ते, आज 11 वाजले तशी.
चला.
त्यांना तिकडं चालू आहे माप घ्यायचं. 6 महिन्यासाठी फक्त, एवढं काय टेन्शन घ्या.
6 महिन्यासाठी?
हा. या असं काय परवडत तुम्हाला?
परवडत नाही, पण माझ्या पोटासाठी.
तुम्हाला 10,000 रुपये महिना देतो मी.
10,000 रुपये?
मग चला या मध्ये. पाहतो मी मध्ये, तुम्ही मध्ये हो पहिले. अजून तर काही वाटत नाही यायचा टाइम त्यांचा.
बरं.
टाइमपास.
अहो, दार नका लावून तुम्ही.
अहो मग कोणी तर आपल्याला आवाज दिला तर उठता आलं पाहिजे ना.
इथं किती अंधार आहे, कसं वाटू राहिलं इथं?
तुम्ही टेन्शन नाही घेऊ.
तुम्ही काय हो, आताच नका, नंतर पाहू ना आपण असं काही.
नाही हो, मग चांगल्या कामाला काय आला टाइम?
चांगल्या कामाला.
मग
अहो मला, मी जाऊ का?
कुठं?
जाते ना मी.
कुठं जाता? या बस इथं.
अहो, मी गेले असते.
अहो या या.
मीच तर येते बाहेर. येतो.
तुम्ही जसे कामाला आले का तसं तुमच्यावर आहे ना लय मन झालं मग.
आपण ते असं इथं.
तुमच्यासारखी बैस नाही पाहिली कधी कामावर मी.
मला ना बे वाट राहिलं हो.
अहो किती बाया येऊन गेल्या पण तुमच्यासारखीच नाही. तुम्ही असं काम कोण करते?
अहो, पोटासाठी करावं लागत ना मग.
अहो पण मग एवढी सुंदर बाई, एवढी चांगली, आमच्याकडे अशी कधी येत नाही एवढे चांगले झालं.
म्हणजे?
एवढं चांगलं स्टँडर्ड येतच नाही अशा कामाला, बांधकामाच्या.
अहो मला साहेब तुम्हाला काय सांगू, मला लय चांगलं आहे, पण माझ्या नवरा दारू पितो ना, मग मला हे असं काम करावं लागत.
हम्म. दारुडे आहे.
हा, नाही तर माझ्या आई बापाच्या घर लय चांगलं आहे, पण आई बाप कवर देणार आहे आपल्या संसाराला.
हा. अहो पण एवढी भारी बहीण अशा काम अशी बांधकामाचे कसं आहे मिस्टराच्या हातात?
नको, मला नाही वाटत, मी जाते.
हा.
जाते मी.
अहो तुम्हाला 10,000 रुपये देतो, नाही परवडत का 10,000?
परवडायचं नाही काही पण.
मग कितीच गरज आहे तुम्हाला मला सांगा.
पैशाचे ना, मला ना घर लागत, घर.
डायरेक्ट फ्लॅट देऊ का?
हम्म. हा, नाही फ्लॅटची गरज नाही मला, अशी एखादी पत्र्याची रूम काढून दिली तरी चालेल.
पण मग 6 महिन्यासाठी जर तुम्ही राहसाल मग नाही परवडत मला एवढे पैसे द्यायचे.
तुम्ही ठेकेदार आहे, तुमचं काय, तुम्ही कुठं कानाकोपऱ्यात मला एखादं घर बांधून दिलं तरी चालेल.
फ्लॅट देतो मी, पण मग माझ्यासोबत कायम राहावं लागेल. असं फक्त 6 महिन्यासाठी नाही, बायको येईपर्यंत.
काय का?
एक घरी बायको राहीन, कामावर तुम्ही राहायच तिकडे आलो साईटवर.
चालेल.
हं?
हम्म.
चला.
हा मालक, मग आता घर फिक्स आहे ना?
चला. हा मग. अरे तयार झाले, वाटलं नव्हतं तुम्ही तयार व्हायचं.
हा.
हम्म.
मालक, दरवाजा लावेल ना?
हम्म.
हा.
हा. बरं का?
हा.
ते मिस्त्राला सांगून द्या आता मला कामाला नाही यायचं म्हणून.
हम्म.
हम्म?
हा.
तिकडं लगेच सोय करतो मी.
आ बस.
गरम झाला. फॅन लावू काय?
लय लय गरम राहिला आता.
फॅन लावू?
नाही, मी जाते ना आता.
नाही, करा ना थोडा आराम.
नको आता.
हम्म?
आता रोजच आहे ना मी इथं.
नाही नाही, झोपा.
मी रोजच येतं मला.
हा पण मग तुम्ही झोपा ना थोडं.
जाऊ द्या ना आता.
नाही.